नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नव्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवतोय. ते तुम्हाला दिसतंय की शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त खास आणि खास फक्त शेतकरी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण भा भारत हा कृषीप्रधान देश आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तरीही आज आपण त्या कृषीप्रधान देशाला अजून सक्षम बनण्यासाठी जे महाराष्ट्र शासनानं किंवा केंद्र सरकारच्या R B I R B आयकडून ज्या काय अधिसूचना आल्या त्या अधिसूचनेनुसार जे काय सध्या नवीन नियम लागू झाले, शेतकऱ्यांना जे व्याज कर्ज मिळणार आहे त्या कर्जावरती व्याजदर फार कमी असणार आहे आणि तो व्याजदर इतका कमी असणार आहे की शेतकऱ्यांना कुठलंही कर्ज शेत पीक कर्ज हे खूप म्हणजे खूप इझिली मिळून जाणार आहे. याच्या अगोदर शेतकऱ्यांना खूप साऱ्या अडचणी येत होत्या त्या कर्ज घेताना. एकतर सावकाराकडे जावं लागायचं, नाहीतर एखाद्या जास्त ठेकेदार किंवा जास्त जे पैसेवाले जास्त लोक आहेत अशा लोकांकडे जाऊन व्याजानं किंवा जमीन गहाण ठेवून असे पैसे उचलावे लागत होते. परंतु तशी वेळ आता इथून पुढच्या काळात नसणार आहे, कारण मा महाराष्ट्र शासनानं जे काही नवीन आता नियम आला आहे, थोडक्यात त्यांनी एक योजना ला चालू केलेली आहे, शेतकरी पीक कर्ज योजना. त्या शेतकरी पीक कर्ज योजनेमध्ये शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सरसकट कर्ज मिळणार आहे, ते अल्पमुदतीत आणि अल्प व्याजदराने. आता त्याचा व्याजदर काय असणार आहे, त्याच्या अटी काय असणार आहे किंवा त्याची पात्रता काय आहे, त्याचे फायदे काय असणार आहे, हे आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना माहिती नाही की शेत शेतीवरती आपल्याला कर्ज मिळतं, ते पण बिनव्याजी, काही काही ठराविक रक्कम ही बिनव्याजी म्हणजे त्याला एकही रुपया व्याज नाही. अशा अशा रकमेनं अशा दराने सुद्धा भरपूर व्याज भरपूर रक्कम तुम्हाला मिळू शकते. ही तुम्हाला रक्कम किती परत असणार आहे, त्याचे लिमिट काय आहे किंवा बँकांनी काय नियम ठरवून दिले, हे सर्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, मला वैयक्तिक मला जो अनुभव आला की ज्यावेळी आपल्याला प्रत्येक प्रत्येकाची थोडी का होईना शेती आहेच किंवा प्रत्येकाच्या नावावर थोडीफारशी जमीन असतेच, एक एकर एक हेक्टर असो किंवा दोन हेक्टर असो किंवा दहा पंधरा हेक्टर असो, जे काही जमीन असेल प्रत्येकाला आज ना उद्या कधी ना कधीतरी भविष्यात गरज कर्जाची लागतेच. आणि कर्ज घेताना इतक्या अडचणी येतात की बऱ्याचशा सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याला तर ते कर्ज मिळतच नाही, सहजासहजी नाहीच मिळत. मग अशा वेळी काय त्याच्यावरती काय उत्तर आहे का, तर हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. त्यासाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये त्यांना तीन लाखापर्यंत कर्ज हे अल्पमुदतीय आणि अल्प व्याजदरानं म्हणजे फक्त आणि फक्त सहा टक्के व्याजदरानं शेतकरी शेती कर्ज म्हणजे पीक कर्ज मिळणार आहे. ते पीक कर्ज तुम्ही शेतीच्या कामासाठी, जसे यंत्र खरेदी करण्यासाठी किंवा जमिनीची दुरुस्ती करण्यासाठी, विहीर पाडण्यासाठी, अशा वेगवेगळ्या कामासाठी तुम्ही हे कर्ज वापरू शकता. आणि हे कर्ज कोणत्या बँकेत मिळतं हेही तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये खूप महत्त्वाची महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी कलेक्ट केलेली आहे, ती तुम्हाला सगळ्या सांगणार आहे.
श- शेतकरी पीक कर्ज योजना ही दोन हजार सहा सात पाच सालापासून सुरू आहे, परंतु याची माहिती बऱ्याचशा शेतकऱ्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचली नव्हती. दोन हजार सहा सात सालापासून शेतकरी पीक कर्ज योजना आहे, परंतु त्यावेळी रक्कम फार कमी होती, एक लाख रुपयेपर्यंत रक्कम ठेवली होती. परंतु दोन हजार तेरा चौदा सालापासून ही रक्कम आर बी आयकडून किंवा महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार ही तीन लाख रुपयेपर्यंत शेतकऱ्याला पीक कर्ज देण्यात यायला येऊ लागलं. दोन हजार तेरा चौदापासून जे तीन लाख रुपये मंजूर झालं तर ते त्यावेळी व्याजदर थोडा जास्त होता, परंतु सध्या चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या वर्षी म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सहा टक्के व्याजदराने कर्ज मिळणार आहे. ते सहा टक्के व्याजदराने कसं काय, तर आर बी आयच्या नियमानुसार पीक कर्ज हे शेतकऱ्यांना सात टक्के दराने देऊ शकता असं आर बी आयचं आदेश आहे. परंतु महाराष्ट्र शासनानं एक टक्का जो व्याजदर असेल तो एक टक्क्याचा अधिभार आहे तो महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने उचललेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सहा टक्के दराने पीक कर्ज उपलब्ध असणार आहे इथून पुढे. त्याच्यामुळं जे महाराष्ट्र शासनानं अर्थ अर्थ अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सातशे वीस कोटी रुपये मंजूर केलेले आहे. हा जो निधी आहे तो फक्त शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी आहे आणि बरेच शेतकऱ्यांना पीक कर्ज ही योजनाच माहिती नाही, त्याच्यामुळे हा निधी तसाच पडून राहतो किंवा हा निधी माघारी जातो. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या कर्जाचा वापर करून शेतीमध्ये सुधारणा करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन तुम्ही कर्जाची वेळेत वेळेत जर परतफेड केली तर आणखी व्याजदराचा व्याजदर हा कमी होऊ शकतो. ते कसं हे तुम्हाला मी सांगतो. सध्या शेतकरी व्याज पत हमी योजना ही योजना चालू आहे. जर शेतकऱ्यानं सहा टक्के व्याजदरानं तुम्ही शेती पीक कर्ज घेतलं तर ते पीक कर्ज वेळेत जर तुम्ही भरलं तर तुम्हाला सात सहा टक्क्यावरून चार टक्के व्याजदर म्हणजे एका वर्षाच्या मुदतीवरती तुम्ही ते कर्ज जर वेळेत भरलं किंवा परतफेड केली तर तुम्हाला चार टक्के व्याजदर हा शेतकरी व्याज पत हमी योजनेअंतर्गत लागू शकतो. म्हणजेच बघा की शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत जर कोणतंही कर्ज घेतलं म्हणजे पीक कर्ज सॉरी पीक कर्ज जर घेतलं तर त्याला त्याने जर वेळेत परतफेड केली, एक वर्षाच्या आतमध्ये जर ती परतफेड केली तर त्याला फक्त आणि फक्त चार टक्केच व्याजदर लागणार आहे. म्हणजे समजा एक लाखाला चार हजार रुपये वार्षिक, तीन लाखाचे चार त्रिकोण बारा, बारा हजार रुपये फक्त वार्षिक तीन लाखाला व्याजदर असेल. आणि तीन लाखाच्या पुढे जर का एखाद्या शेतकऱ्याला कर्जाची गरज असेल तर तो शेतकरी तरीहीच कर्ज पीक कर्ज घेऊ शकतो, परंतु त्याचा दर हा वेगळा असणार आहे. त्याचा दर हा आठ टक्केच्या पुढे असणार आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत पीक कर्ज घ्यायचं आहे त्याच्यासाठी ही योजना खूप उपयोगी आणि त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपण ह्या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया.
ही ही तीन लाख रुपयेपर्यंत कर्ज आहे, हे कर्ज कोणत्या बँकांना देण्याची मंजुरी आहे? प्रत्येक गावा प्रत्येक गावा गावासाठी एक स्थानिक बँक निवडून दिलेली आहे, जे महाराष्ट्र शासनाच्या आणि आर बी आयच्या नियमानुसार. परत ठराविक गावांसाठी एक दहा पंधरा गावांसाठी एक बँक असेल, जी नॅशनल बँक असेल, त्या बँकेचा बँकेवरती ते पाच ते सहा किंवा दहा पंधरा गावांना आर्थिक पुरवठा, अर्थसहाय्य पुरवठा करण्यासाठी त्यांच्याबरोबर जबाबदारी दिलेली असते. मग ते अर्थसहाय्य पुरवठा म्हणजे शेती संबंधित जे काही कर्ज असेल तर त्याचा पुरवठा ती बँक करत असते. ती नॅशनल बँक कोणती आहे ते आपापल्या गावातल्या जवळपासच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. त्या तिथे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमच्या गावासाठी कोणती बँक अधिकृत आहे. त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला जे शेतीचं कर्ज हवं आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याच्या पद्धती दोन आहेत, एक ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज करू शकता किंवा बँकेमध्ये जाऊन रितसर तुम्ही अर्ज करू शकता. तर आपण याच्यामध्ये जे स्थानिक बँक आहे, जे कोणतीही नॅशनल बँक असेल, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, एस बी आय असेल, अशा कोणत्याही नॅशनल बँक आहेत, कोणत्याही म्हणजे जवळपास नॅशनल बँकांचं प्रमाण हे फार कमी झालेलं आहे, कारण जास्तीत जास्त बँकांचं खाजगीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे जवळपास माझ्या माहितीनुसार अठरा ते एकोणीस ह्या नॅशनलकृत राष्ट्रीयकृत बँका आहेत. त्या अठरा ते एकोणीस बँकांपैकी कोणत्याही बँकेमध्ये तुम्ही जाऊन तुमच्या स्थानिक स्थानिक बँकेमध्ये जाऊन तुम्ही पीक कर्जासाठी अर्ज करू शकता. लाभार्थी कोण असणार आहे तर राज्यातील गरीब शेतकरी, जो सर्व प्रवर्गातले, म्हणजे तिथं जात पात धर्म पंथ असं कोणताही हे विचार केला जाणार नाही. ज्याची आर्थिक बाजू आर्थिक सक्षम नसणार आहे तो गरीब शेतकरी या पीक कर्जासाठी पात्र असेल. परंतु त्याच्या अटी पण आणखी वेगळ्या आहेत. त्यासाठी लाभ किती असणार? तीन लाखापर्यंत. तीन लाखापर्यंतचा व्याज कर्जाला सहा टक्के व्याजदर असेल. तेच तीन लाख कर्ज तुम्ही एक वर्षामध्ये फेडलं, परतफेड केली तर चार टक्के व्याजदर एक वर्षासाठी असणार आहे. आणखी एक आनंदाची गोष्ट सांगतो, आर बी आयने नुकत्याच एक अधिसूचना जाहीर केली आहे. त्याच्यामध्ये जो हे पीक कर्ज घेताना शेतकऱ्यांना सर्व बँका सरासरी जमीन घाण किंवा जमिनीवरती बोजा चढवून मगच ते कर्ज देतात, परंतु इथून पुढच्या काळामध्ये तशी परिस्थिती नाही आहे. आर बी आयने सरळ सांगितलेलं आहे की एक लाख साठ हजार रुपयेपर्यंत जे काय शेतकरी तुम्ही कर्ज घेणार आहात त्या शेतकऱ्यांना कोणताही जमिनीचा जमिनीवर त्यांच्या बोजा चढवायचा अधिकार नाही. म्हणजे त्यांना जो त्रास होतोय की एक लाख साठ हजार रुपयेपर्यंत जर तुम्ही कर्ज घेतलं तर त्याच्यावरती कोणताही बोजा चढवला जाणार नाही. त्याच्यासाठी कोणतंही सिबिल सिबिल स्कोअर चेक केला जाणार नाही.
आता सिबिल स्कोअर किंवा क्रेडिट स्कोअर म्हणजे सिबिल स्कोअरलाच क्रेडिट स्कोअर असंच म्हणतात. सिबिल स्कोअर म्हणजे काय हे तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. सिबिल स्कोअर म्हणजे काय की बँकाने जो नॅशनल नॅशनल बँक आहे त्यां त्यांच्याकडून जे शेत जे सामान्य नागरिकांना जो कर्ज पुरवठा दिला जातो त्या सामान्य नागरिकांचं बॅकग्राऊंड बघितलं जातं की त्यांचं पाठीमागचं बॅकग्राऊंड आतापर्यंत जे आर्थिक जे बॅलन्स त्यांनी व्यवस्थित ठेवला आहे का, त्या त्यांचं जे क्रेडिट व्यवस्थित आहे का ते चेक करण्यासाठी त्यांचा सिबिल स्कोअर चेक केला जातो. आणि सिबिल स्कोअरचं लिमिट आहे तीनशे ते नऊशे, तीनशे ते नऊशेपर्यंत हे सिबिल स्कोअरचं लिमिट असतं. परंतु तीनशे जर सिबिल स्कोअर असेल तर तुम्हाला कर्ज भेटेल का, तर नाही भेटणार. तुम्हाला कर्ज मिळण्यासाठी तुमचा सिबिल स्कोअर कमीत कमी सात साडेसहाशे ते च्यावर नऊशेपर्यंत असायला हवं. कमीत कमी सहाशे तरी असायलाच पाहिजे, तरच बँका तुम्हाला सिबिल स्कोअरवरती कुठलीही खाजगी बँक असो शासकीय बँक असो तुम्हाला कर्ज देत असते. परंतु आर बी आयच्या नवीन नियमानुसार एक लाख साठ हजार रुपयेपर्यंत रक्कम कोणताही सिबिल स्कोअर न चेक करता, कोणताही क्रेडिट स्कोअर चेक न करता कोणत्याही प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट हे पैसे मिळू शकतात. फक्त त्यांनी जाऊन स्थानिक बँकेमध्ये जाऊन त्याची चौकशी करावी आणि ज्यावेळी हे कर्ज घेणार त्यावेळी त्याचा बोजा तुमच्या शेतीच्या सातबाऱ्यावर चढणार नाही. हा नवीन नियम आहे, त्याच्यामुळे ह्या याची सर्वांनी लक्षात ठेवा. हे जे तीन लाख रुपयेपर्यंत जे सहा टक्के दराने व्याज कर्ज भेटणार आहे त्याचा उद्देश काय असणार तर शेतीसाठी प्रोत्साहन असणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जास्ती नवीन नवीन पिकं घेता यावी, शेतीमध्ये सुधारणा करता याव्या, यासाठी हे प्रोत्साहित कर्ज असणार आहे. आणि हे अर्ज प्रोसेस काय आहे तर ऑनलाईन पद्धतीने किंवा डायरेक्ट तुम्ही बँकेत जाऊन अर्ज करू शकताय. पात्रता काय आहे तर महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. जो कोणी शेतकरी असेल तो शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. महाराष्ट्राचा रहिवासी आता हे तुम्ही कसं ठरवणार तर जो व्यक्ती जो शेतकरी महाराष्ट्रामध्ये किमान पंधरा वर्ष तरी स्थायिक असला पाहिजे, त्याच्या नावावरती जमीन असली पाहिजे, एक हेक्टर दोन हेक्टर काय असेल ते, तर तोच तो रहिवासी मानला जाईल. पंधरा वर्षाची लिमिट आहे. अर्जदार शेतकरी असावा, आर्थिकदृष्ट्या गरीब असावा, कर्ज शेती कामासाठी वापरणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही जे काय कर्ज घेणार आहे ते कर्ज तुम्ही वाहनासाठी किंवा इतर घरा घर बांधण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी न वापरता ते कर्ज फक्त आणि फक्त शेतीसाठी वापरले पाहिजे. त्याच्यानंतर थक तो शेतकरी थकबाकीदार नसावा, म्हणजे त्याचं इतर कोणत्याही बँकेमध्ये थकीत कर्ज नसावं. म्हणजे की तो त्यानं जर एच डी एफ सीमध्ये कर्ज काढलं असेल किंवा I C I सीमध्ये कर्ज काढलं असेल किंवा बँक ऑफ इंडियामध्ये कर्ज असेल आणि त्याचे स्थानिक बँक बँक ऑफ बडोदा असेल तर तो बँक ऑफ बडोदामध्ये कर्ज घेऊ शकणार नाही. त्याचं अगोदरचं कर्ज त्यानं नील करायला पाहिजे, त्याच्याकडून एन ओ सीचा दाखला घेतला पाहिजे, त्याच्यानंतर त्याला हे पीक कर्ज मिळू शकणार आहे.
लाभ लाभ कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला मिळणार आहे. म्हणजे जे फॅमिली एक कुटुंब असणार आहे त्या कुटुंब कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला ते पीक कर्ज भेटणार आहे. त्याच्यानंतर कागदपत्र तुम्हाला काय काय लागणार थोडक्यात सांगतो. आधार कार्ड पाहिजे, रहिवासी दाखला पाहिजे, त्याच्यानंतर सात बारा आणि आठ उतारे सोबत पाहिजे. हे सात बारा आठ तुम्हाला तीन लाख रुपये कर्जासाठी सांगितलेलं आहे. ज्यांना एक लाख साठ हजार रुपयाचं कर्ज पाहिजे असेल त्यांना सात बाराची गरज नाही. मोबाईल व ईमेल I D पाहिजे, passport size I D photo, affidavit करून पाहिजे, रेशन कार्ड आणि एन ओ सी दाखला. ज्या बँकेचं एखादं कर्ज असेल त्या बँकेकडून एन ओ सी म्हणजे नन ऑफ the certificate असं म्हणतात थोडक्यात, म्हणजे त्यांच्याबद्दल कोणती थकीत नाही असं ते सर्टिफिकेट ते देतात. आणि बँक स्टेटमेंट जुन्या बँकेचं पाहिजे आणि सर्च रिपोर्ट. सर्च रिपोर्ट हा कधी जर तुम्हाला सा तीन लाखापर्यंत कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी सर्च रिपोर्ट हा बंधनकारक आहे. सर्च रिपोर्ट हे त्या बँकेच्या पॅनलमध्ये असलेले ॲडव्होकेट असतात, ते सर्च रिपोर्ट तयार करतात आणि तो रिपोर्ट तुम्ही बँकेमध्ये जमा केल्यानंतर तुमचं कर्ज मंजूर होतं आणि डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. त्यासाठी एवढी सर्व कागदपत्र तीन लाख रुपये कर्जासाठी पाहिजे आणि सहा टक्के व्याजदरानं तुम्हाला कर्ज भेटेल. आणि तेच जर कर्ज तुम्ही एका वर्षामध्ये फेडलं तर चार टक्के व्याजदर लागेल. त्याच्यानंतर कालावधी काय असणार आहे तर कालावधी फक्त एक वर्षाचा असेल पीक कर्जाचा. एक वर्षाच्या पुढे जर गेलं कर्ज तर त्याला व्याजदर हा सात टक्के व्याजदराने लागेल. नियम लक्षात ठेवा, जर एक वर्षाच्या पुढे जर तुमची थकीत राहिली तर त्याला व्याजदर हा सात टक्केच लागू राहील. जर तुम्ही कर्ज एका वर्षामध्ये जर परतफेड केली तर तुम्हाला फक्त आणि फक्त चार टक्के व्याजदर असेल. आणि व्याज अर्जाची रक्कम महाराष्ट्र शासन कृषी विभाग भरते. म्हणजे जे व्याज आहे तुम्हाला आता थोडा अगोदर सांगितलेलं आहे की एक टक्के जो अधिभार आहे व्याज व्याजाचा तो महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं उचललेला आहे. त्याच्यानंतर फायदे काय होणार आहेत तर शेती क्षेत्राचा विकास होईल, शेती शेतकऱ्याला प्रोत्साहन भेटेल, सावकाराकडून सुटका होऊन जाईल, खते बियाणे यंत्रे खरेदी, नवीन नवीन शेतीमध्ये टेक्नॉलॉजी तुम्ही खरेदी करून नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमधून जास्त उत्पन्न घेऊ शकता इत्यादी भरपूर सारे असे फायदे आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल याची मला खात्री आहे, कारण ह्या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं की जो मला फायदा भेटला तोच मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा स्वतः पीक कर्ज योजनेअंतर्गत मी स्वतः तीन लाख रुपयेपर्यंत कर्ज घेतलेलं आहे आणि ह्या योजनेचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना होईल याची मला नक्कीच खात्री आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची जी काही व्यथा आहे ती संपुष्टात येण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. इथून पुढच्या काळामध्ये शेतकरी आत्महत्यापासून परावृत्त होण्यासाठी सुद्धा याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण महाराष्ट्रात देशामध्ये आकडेवारी पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या ह्या शेतकऱ्यांच्या होत आहेत हे सध्या सध्याचं वास्तव सर्वांनाच माहीत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये ते होऊ नये यासाठी हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्यासाठी उपयोगी पडेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर बँकेचं क्रेडिट जर वेळच्या वेळेला जर व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला बँका पाहिजे तितकं कर्ज देऊ शकतात. फक्त बँकांचं क्रेडिट जे काय तुमची पत आहे ती बँकामध्ये व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी वेळच्या वेळेला कर्ज परतफेड झाली पाहिजे आणि बँकांचाही फायदा होतो, त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचाही फायदा होतो. मित्रांनो, एवढंच मला सांगायचं होतं की हे शेतकरी पीक कर्ज योजना ही दोन हजार सहा सात सालापासून चालू आहे, परंतु आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला याची माहिती नाही. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे, कारण ह्या योजनेचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसार करणं हे महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, परंतु शासन ही पावलं उचलत नाही. याचं कारण एक टक्के जो व्याजाचा दर भरावा लागतो तो शासनावरती जास्त बोजा चढतोय असं त्यांना वाटत असेल कदाचित, त्याच्यामुळं ही योजना आतापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही. तर इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच ही योजना जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो. धन्यवाद.